सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेल बेलायकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि एनटीपीसी वेल्स पण न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर टी एच डी सी इंडिया टोरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांशी माहिती सरकारने नुकताच सामंजस्य करार केला त्यामध्ये बासष्ट हजार पाचशे पन्नास टक्की रोजगार निर्मिती होणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीजनिर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे